नमस्कार मित्रांनो! स्वप्नातलं घर बांधण्याची संधी आता तुमच्या हातात आहे! नाशिकच्या खडकजांबमध्ये, मुंबई आग्रा महामार्गालगत, हिरव्यागार निसर्गाच्या कुशीत तुमच्या बंगल्यासाठी परिपूर्ण प्लॉट्स उपलब्ध आहेत. 200 पेक्षा जास्त रहिवासी प्लॉट्स, तुमच्या गरजेनुसार वेगवेगळ्या आकारांचे प्लॉट्स आणि किंमत फक्त 5500 रुपये प्रतिवार! इन्व्हेस्टमेंटसाठी किंवा तुमच्या स्वप्नातील बंगला बांधण्यासाठी ही आहे सर्वोत्तम संधी! प्राईम लोकेशन, मुंबई आग्रा हायवे टच, निसर्गरम्य परिसर, शांतता आणि उत्तम कनेक्टिव्हिटी! तुमच्या बंगल्यासाठी योग्य आणि भविष्यातील गुंतवणुकीसाठी एक उत्तम पर्याय! संधी चुकवू नका, कारण लोकेशन चुकलं तर स्वप्नं थांबतात! आजच बुकिंग करा आणि तुमच्या स्वप्नातील घराची पहिली पायरी ठेवा. संपर्क करा: Suryakant Patil, नाशिक, 989089976727. खडकजांब, नाशिक. तुमच्या स्वप्नांचं पहिलं पाऊल! आजच कॉल करा आणि तुमचा प्लॉट बुक करा. खडकजांब, मुंबई आग्रा हायवे टच, स्वप्नातलं घर!